मी शिवाजीराव सावंके पाटील मी भारतीय जनता पार्टीचा दिव्यांग आघाडीचा महाराष्ट्र प्रदेश मन की बात चा समन्वयक आहे गेले तीस ते पस्तीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो दिव्यांग आघाडीच्या माध्यमामधून महाराष्ट्रामध्ये दिव्यांगाचे भरपूरसे असे प्रश्न या ठिकाणी सोडलेले आहे आणि प्रभाग क्रमांक दोन मधून हो मी या ठिकाणी इच्छुक इलेक्शन लढण्यासाठी आहे तसं तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून त्या ठिकाणी राजूजी वानखेडे हे नगरसेवक सध्याचे रवींचे होते त्यांनीही अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने त्या ठिकाणी काम केलेलं आहे परंतु मीही जुना कार्यकर्ता आहे कारण पार्टीने जर मला संधी दिली एक दिव्यांग म्हणून जर त्या ठिकाणी मला ऍडजस्ट केलं समजा तर मी नक्कीच आमच्या दोन प्रभाग दोन मधील ज्या समस्या म्हणजे माझी जे राजूजी वानखेडे यांनी जे काम केलेले काही राहिलेले जे काम आहे ते मी त्या ठिकाणी करील असं तुम्ही शैक्षणिक आणि शैक्षणिक संस्था पण चालवता सरपंच पण राहिले काळ कसा राहिले नाही आणि तुम्ही लोकांच्या संपर्क कसे राहील कारण मी भारतीय जनता पार्टीचा असतानाच गावाकडे सरपंचपद एक पाच वर्ष एक त्या ठिकाणी मी हे केलेलं आहे आणि त्या कामाचा मला अनुभव आहे आणि माझ्याकडे दिव्यांग मुलांच्या शाळा आहे कारण धुळे जळगाव महाराष्ट्रामध्ये माझ्या पाच सहा संस्था शाळा चालतात त्याच्यामधून दिव्यांगाच्या ज्या अडच अडी अडचणी आहे त्याच्यावरती मी नक्कीच या ठिकाणी या शहरातील दिव्यांग बंधू आहेत त्यांनासुद्धा मिळून देईल आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे केंद्रामध्ये सुद्धा भाजप सरकार आहे कारण या सरकार आल्यापासून दिव्यांगाचे जे प्रश्न आहे उत्कृष्ट आणि छान पद्धतीने त्या ठिकाणी हाताळल्या जात आहे दिव्यांगांना या ठिकाणी न्याय मिळाला परंतु काही प्रश्न काही दिव्यांग वंचित त्या ठिकाणी अजून आहे त्या दिव्यांगांना जे वंचित राहिले त्याच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकाराच्या माध्यमामधून त्यांचा मी नक्कीच फायदा करून देईन आणि मला जर दोन नंबरमधून प्रभागामधून जर उमेदवारी मिळाली तर मी दोन्ही सरकाराच्या माध्यमामधून भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारमधून निधी प्राप्त करून त्या ठिकाणी मी जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन